भारतातील एकमेव असे अनन्यसाधारण धार्मिक महत्त्व असणारे कोल्हापुरातील अंबाबाई मंदिरातील मातृलिंग मंदिर. अंबाबाई मंदिर हे अद्भुत स्थापत्यशास्त्राचे एक उत्तम उदाहरण आहे. या मंदिराच्या रचनेमध्ये अनेक वैशिष्ट्ये आढळतात. बाहेरून एक मजली दिसणाऱ्या अंबाबाई मंदिराच्या अंतर्गत मात्र दोन मजले आहेत. त्यातच खालच्या मुख्य मंदिराच्या गाभाऱ्याच्या ठिकाणी वरच्या मजल्यावर हे मातृलिंग मंदिर आहे. याच मातृलिंग मंदिराच्या वर मुख्य शिखर आहे. शक्ती उपासनेच्या परंपरेप्रमाणे असणाऱ्या या मातृलिंग मंदिराच्या रचनेचा काळ आणि मुख्य मंदिराचा काळ हा एकच आहे. ज्याप्रमाणे खाली कासव चौक, गर्भगृहात अंबाबाईची मूर्ती अशी रचना आहे. अगदी त्याच पद्धतीने वरच्या मजल्यावर पहिल्यांदा नंदी, गर्भगृहात महादेवाची पिंड आणि मागे चौथऱ्यावर श्री गणेशाची मूर्ती आहे. आणि या ठिकाणच्या शिवलिंगालाच मातृलिंग म्हटलं जातं. सहसा या ठिकाणी दर्शनाला कोणाला सोडत नाहीत. मात्र प्रत्येक श्रावण सोमवारी, वैकुंठ चतुर्थी, महाशिवरात्री तसेच रोज अंबाबाई देवीच्या आरतीची पंचायतन वे पूजेवेळी अशा शिव उपासनेच्या निमित्ताने या मातृलिंग मंदिरात जाता येते, अशी माहिती मंदिर रचना आणि मूर्ती अभ्यासक प्रसन्न मालेकर यांनी सांगितले आहे.
शिवभक्तांच्या दृष्टीने श्रावण महिना हा अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. भगवान शंकराची उपासना तसं तर प्रत्येक सोमवारी केली जाते, पण श्रावण सोमवारी या शिवोपासनेला एक वेगळं महत्त्व प्राप्त होतं. या निमित्तानं देशभरातल्या ठिकठिकाणच्या शिवमंदिरांमध्ये भक्तजन दर्शनासाठी गर्दी करत असतात. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाईच्या मंदिरात दुसऱ्या मजल्यावर असलेलं मातृलिंग हे असंख्य भाविकांच्या श्रद्धेचं स्थान आहे. दरवर्षी श्रावण सोमवार, महाशिवरात्र, वैकुंठ चतुर्दशी या शिवाशी निगडीत असलेल्या तिथींना, वारांना या शिवमंदिराचं दर्शन सगळ्यांसाठी खुलं होतं. रोज करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाईच्या मंदिर प्राकारात होणाऱ्या किंवा या देवीच्या नित्योपचारात होणाऱ्या चार आरतीच्या वेळेला या शिवलिंगाचं दर्शन जरी घडत असलं तरी सर्व भक्तांसाठी दिवसभर खुलं दर्शन राहण्याची वेळ म्हणजे या श्रावण सोमवारची मानली जाते. करवीरामध्ये प्रत्येक देवतेचं लिंगरूप आहे आणि साक्षात जगदंबेचं म्हणजे आईचं लिंगरूप म्हणून हे मातृलिंग नावानं प्रसिद्ध आहे. त्यामुळं साक्षात जगदंबा आणि शिवाचं एकात्म रूप अशा या शिवलिंगाला पूर्ण प्रदक्षिणा घालण्याची परंपरा आपल्या या ठिकाणी पाळली जाते. दिवसभर सकाळी काकड आरतीपासून रात्री आठ वाजेपर्यंत भक्तजनांसाठी दर्शन खुलं असतं आणि या निमित्त हजारो भाविक या दर्शनाचा लाभ घेत असतात.
वर्ष येता येतं ते कोणकोणते आहेत?
श्रावण सोमवार, महाशिवरात्र आणि वैकुंठ चतुर्दशी अशा या तिथीला, शिवाशी संबंधित असलेल्या तिथीला या मातृलिंगेश्वराचं दर्शन सकाळी सहा ते रात्री आठच्या सुमाराला भक्तांसाठी खुलं असतं.
भारतात अ, अशी किती मातृलिंग आहेत आणि कोल्हापूरच्या मातृलिंगाचं वैशिष्ट्य?
मातृलिंग या शब्दावरूनच आपल्या लक्षात येईल की मातेचं, साक्षात जगन्मातेचं लिंगरूप, त्यामुळं संपूर्ण देशभरात असं एकमेव लिंगरूप आहे की जे आदिशक्तीचं लिंगरूप आहे. त्यामुळे या ठिकाणी करवीरातलं हे मातृलिंग, जसं करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाई ही माळुंग गदा ढाल पानपात्र धारिणी, मस्तकी नागलिंग योनी धारिणी अशी चतुर्भुजा आदिशक्ती या संपूर्ण देशभरात जगभरात तिचं एकमेव मंदिर आहे आणि जिथं कुठं आहे ती करवीरचीच प्रतिकृती म्हणून आहे. तर त्या निमित्तानं हे मातृलिंग सुद्धा संपूर्ण देशभरात असं एकमेव मानावं लागेल की ज्या ठिकाणी साक्षात जगदंबा आणि शिव एकात्म रूपात लिंग रूपात विराजमान आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.